दादांनी थांबवलं तरी भाजप विरोधात निवडणूक लढणार, Ajit Pawar गटातील नेत्याचा इशारा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुती असो वा महाविकास आघाडी या दोन्हीकडे जागा वाटपाची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र त्याआधीच अनेक इच्छुक मतदारसंघात निवडणूक लढायचीच असा चंग बांधून आहे. त्यातच नागपूर पूर्व हा मतदारसंघ नेहमीच भाजपसाठी अनुकूल मानला जातो. या ठिकाणी महायुती आणि भाजपला चांगली आघाडी मिळते. परंतु यंदा अजित पवारांच्या एंट्रीमुळे महायुतीला या जागेचा निर्णय अडचणीचा ठरणार आहे. नागपूर पूर्व या मतदारसंघात राष्ट्रवादीच्या नगरसेविका आणि नेत्या आभा पांडे या निवडणुकीसाठी सज्ज आहे. त्याबाबतची तयारीही त्यांनी सुरू केली आहे. लोकशाही आणि राजकारणात जनता सर्वतोपरी असते. जनतेच्या आग्रहास्तव मी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. भाजपा दावा सोडेल अथवा नाही हा त्यांचा विषय, मात्र मी निवडणूक लढणार आहे. नितीन गडकरींना या मतदारसंघात लीड मिळाली ही त्यांच्या व्यक्तिमत्व आणि कामाच्या पद्धतीमुळे मिळाली आहे. लोकसभेच्या निकालावरून विधानसभेचं गणित मांडता येत नाही. लोकांचा कौल कुणाच्या बाजूने आहे हे सगळ्यांना माहीत आहे, असे मत राष्ट्रवादीच्या नगरसेविका आणि नेत्या आभा पांडे यांनी व्यक्त केले. दरम्यान संपूर्ण नागपूरचा कचरा हा पूर्वमधील भांडेवाडीला येतो. आजपर्यंत यासाठी आमदारांनी काय केलं? एकही प्रश्न तुम्ही भांडेवाडीबाबत विधानसभेत मांडला नाही. तीनशे बेडचं हॉस्पिटल आणलं, स्मार्ट सिटी बनवली, त्यात लोकांची घरे जात आहेत. मी जर निवडून आले तर कुणाचीही घरे जाऊ न देता विकास कामे करेन. माझी तयारी ग्राउंड लेवलवर सुरू आहे. काहीही असो, मी निवडणूक लढणार आहे, असं सांगत राष्ट्रवादीच्या नेत्या आभा पांडे यांनी भाजपा आमदार कृष्णा खोपडे यांच्या विरोधात रणशिंग फुंकलं आहे. अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.